नमस्कार, मी राजेंद्र वसंतराव मराठे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. इंग्रजी व्याकरण, English grammar. How to use not only but also. वाक्यात not only but also कसे वापरायचे? प्रथम दोन वाक्यांश पाहूया. वाक्यांश पहिला, ममता शाळेला जाते. Mamata goes to school. वाक्यांश दुसरा, ममता तेथे राष्ट्रगीत म्हणते. Mamata recites the national anthem there. सर्वसामान्यपणे हे दोन वाक्यांश मराठी भाषेत आणि या शब्दाने किंवा इंग्रजी भाषेत and या शब्दाने जोडता येतात. उदाहरणार्थ, ममता शाळेला जाते आणि ती तेथे राष्ट्रगीत म्हणते. Mamata goes to school and she recites the national anthem there. हे दोन वाक्यांश सहयोगी वाक्यांश आहेत, म्हणजेच Coordinate Clauses आहेत. हे एकत्र आणून एक संयुक्त वाक्य बनते, म्हणजे कंपाऊंड सेंटेन्स तयार होते. आता not only but also च्या वापराविषयी पाहू. पहिल्या वाक्यांशापूर्वी त्याचे हेल्पिंग व्हर्ब, त्याआधी सुरुवातीला not only, पहिल्या वाक्यांशानंतर बट ऑल्सो, मग दुसरा वाक्यांश. ममता फक्त शाळेला जाते असे नाही, तर ती तिथे राष्ट्रगीतसुद्धा म्हणते. Not only does Mamata go to school, but also she recites the national anthem there. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, कॉमेंट, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा. जवळच्यांना सांगा. धन्यवाद. Thank you.